हॅलो एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व? मस्त मजेत. मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि व्लॉगमध्ये. तर आमचा दौरा आज झालेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता, आमचे धनो आणि आम्ही तीन फॅमिली मेंबर्स एकाच गाडीवर बसून चाललो मुलुंडला. मुलुंडला गेल्यानंतर बाळाला बघितलं, तिकडूनच आम्ही निघालो ह्यांच्या मावशीकडे जायला, म्हणजे माझ्या मावस सासूबाईंकडे जायला. आणि त्या राहतात वाघबीळ नाक्याला ठाण्यामध्ये. तर आमची सवारी चालू होती आणि इकडचे रस्ते पण इतके दुतर्फा आहेत ना आणि खूप छान आणि सुंदर आणि प्रशस्त आहेत. त्याच्यामुळे हा ब्रिज आम्ही इथे चढलेलो आहोत आणि उंचल्या उंचल्या अशा बिल्डिंग अशा बघत बघत निर्वीचं हे फॉर्ममध्ये आणि निर्वी इथे काहीतरी बघत होते आणि बोलत होती.
Of the warm acoustic guitar
ते म्हणजे असं म्हणत होते, तिचे पप्पा हे म्हणत होते पप्पाला की पप्पा फास्ट फास्ट गाडी.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
पप्पांना बोलत होती, भगा धन्नो भगा, असं म्हणत म्हणत हा डायलॉग ऐकून ऐकून आमचे कान फुटले.
A serene melody
आणि आमचे हिरो बघा गॉगल लावून, आणि मी माझा गॉगल घरीच विसरून आले होते.
weaves through the breeze,
त्याच्यामुळे काय डोळ्यामध्ये घाण तर जातच होती आणि त्याच्यामुळे डोळे पण चुरचुरत होते.
creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
पण असो, पण इकडचा ब्रिज हा जो मोनोरेलसाठी चालू केलेला होता तो मेट्रोचा हे काम चालू झालेलं आहे आणि खूप मस्त असं हे दिसतं. आणि इतक्या मोठ्या मोठ्या उंच उंच अशा बिल्डिंग्स पाहायला तुम्हाला मिळतील मुंबईमध्ये, पूर्ण टॉवरमध्ये. सो आम्ही इकडे गाडीवरनं चाललेलो होतो. आता गाडीला पण झालेत आमच्या दहा बारा वर्ष तर झालेलीच आहेत, कारण की माझ्या लग्नाच्या आधी, आमच्या लग्नाला आठ वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्या दोन तीन वर्ष अगोदर गाडी घेतलेली आहे. आणि आमचे ड्रायव्हर तर भाई बघायलाच येणे. आणि त्यानंतर आम्ही डिरेक्टली पोचलेलो आहोत आपल्या, आणि मी इथे काहीतरी बडबडते निर्वीबरोबर. सो आम्ही चाललो आहे आता, हेच सांगते की आम्ही आमच्या मावशींच्या घरी चाललेलो आहोत. म्हणजे आईच आहेत आणि माझ्या सासूबाईंच्या त्या सख्या बहीण आहेत मोठ्या. आणि ह्या म्हणतात ना, ह्या दिसायला खूप लहान, म्हणजे मोठ्या दिसतात, बट ॲक्च्युली ह्या लहान आहेत आणि ताई मोठ्या आहेत, असं काहीतरी आहे. मला पण कॉम्बिनेशन माहिती नाही आहे परफेक्टली, बट असो. चला तर मग, म्हणजे ह्या ज्या आई आहेत ह्या मोठ्या आहेत, पण दिसायला ह्या लहान वाटतात आणि आमच्या आई मोठ्या दिसतात, पण ॲक्च्युली आमच्या आई छोट्या आहेत. ठीक आहे. सो तुम्हाला I guess समजलंच असेल की मी काय म्हणते ते, आणि समजूनच घ्या जरा मला. आणि त्यानंतर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आतमध्ये. आणि इकडे बघाल ना तर इतक्या प्रशस्त आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग. त्या टायमिंगला म्हणजे वीस पंचवीस वर्ष झाले असेल त्यांच्या ह्या घराला, तेव्हापासून ते राहतात आणि करोडोच्या वरती यांची प्राईज आहे. सो त्याच्यामुळे आणि मी तर एक किती एक एक वर्षानंतर मे बी गेली असावी गेल्या वर्षात. आणि आमचं जाणं येणं होतच असतं. आणि हे ह्यांचा एक स्वभाव म्हणजे सगळ्यांना फोन करणं, विचारणं, विचारपूस करणं हे होतच असतं आणि हे करत असतात. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली आमची बाईक पार्क करण्यासाठी, बाईक नाही, आमची ॲक्टिवा थ्री जी प्लस ही पार्क करण्यासाठी आमच्या साहेबांनी जागा शोधलेली आहे. कारण की ते पार्किंगमध्ये पण खूप शोधत बसतात, कुठे पार्क करू, इकडे लावू, तिकडे लावू की कुठे लावू. त्याच्यामुळे मी फोकस यांच्याकडे केलेला. आणि त्यानंतर पोहोचलो आम्ही वरती.
बघाल तर हे बघा, ॲक्सेस करावा लागतो, त्याशिवाय आतमध्ये पाठवून देत नाही. एंट्री मारली लाग मारावी लागते, फोन केले जातात, म्हणजे इतकं सिक्युरिटी टाईट आहे. त्यानंतर आम्ही शिड्यांवरती गेलो, कारण की सेकंड फ्लोअरला तर जायचं होतं. मग चालत चालत बघितलं तर इतक्या छान छान रांगोळ्या इथे काढल्या होत्या ना, तर बघूनच मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. आणि यांच्याकडे आज धनतेरस आहे असं त्या रांगोळीमध्ये मला तरी वाटतंय. त्यानंतर आम्ही वरती गेलो फ्लोअरला आणि ही बघा छान अशी रांगोळी ताईंनी काढली असावी, मला तरी माझा अंदाज आहे. आणि त्यानंतर आईंनी खोलला दरवाजा आणि हीच एक्साइटमेंट आणि हेच एक्सप्रेशन मला पाहायचे होते. आणि शेवटी आजीबाई रॉक्स. सो आम्ही आतमध्ये गेलो, निर्वीने एंट्री मारली, दादा वगैरे, आणि उत्सुकच होते की बापरे आले फायनली. ह्या आमच्या जाऊबाई आहेत, यांचे दिनेश दादा आहेत. आणि इकडे बघाल तर सगळेजण विचारपूस करतायत निर्वीची. आणि माझी मी आपली व्हिडिओमध्ये मस्त गुंगा आहे. ताई गेल्या आतमध्ये आणि ह्या जाऊबाई इतक्या प्रेमाने त्याने बनवला होता हा फराळ. आणि फराळ पुढ्यात आल्यानंतर माझी जास्तीत जास्त आवडती गोष्ट म्हणजे शंकरपाळी आणि हा मस्तपैकी चिवडा. मी ह्याच्यावरतीच ताव मारला आणि संपवण्याचा प्रयत्न केला फक्त चिवडा. त्यानंतर ह्यांनी आणलेलं होतं लगेचच चिकन बनवायला सुरुवात, म्हणजे जेवणाच्या तयारीला लागले. अर्ध जेवण झालं होतं, फक्त आता आलेल्या पाहुण्यांना काय कापून द्यायचा हा विचार करत होते. त्यानंतर मग लसूण घेतल्या कापायला आणि डाळीला घेतली फोडणी घालायला. आणि ह्या जाऊबाई पण फटाफट फटाफट काम करण्यामध्ये व्यस्त. आणि चला तर मग इथे शिजत घातलेलं आहे मटण खास आपल्यासाठी. सो इकडे ताई आईंच्या हाताला इतकी चव आहे ना, खूप भन्नाट आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनीच म्हटलं की नाही आईनेच बनवायचा आजचा स्वयंपाक. सो मग काय आईने पण घेतला पटापट कुकिंग करायला छानपैकी. आणि इथे शिजतंय मटण. ते गाणं नाही का, राणी रस्सा रस्सा वाढ ग, हाडान दुखती दाढ सजनी, रस्सा रस्सा वाढ. पण रस्सा खाता खाता मी चिकनचे पीस मी पुढे दाखवेनच, तुम्हाला सांगेनच कसं आहे आणि काय ते. आणि त्यानंतर निर्वीला भूक लागली होती, डाळ फोडणीला दिल्यानंतर हिला डाळ भात दिला होता, कारण की ही इतका वेळ थांबणार नव्हती, कारण की आम्हाला जेवायलाच वाजले होते साडेतीन चार. Because mutton म्हटल्यानंतर शिजायला खूप टाईम लागतो. आणि तोपर्यंत हिने हिचा भात फिनिश केलेला होता आणि हिला डायनिंग टेबलवरती दिली होती. मग काय मॅडमची वटच वाढली होती. मग तिने पण घेतला, आपल्या आपल्या हाताने खायला सुरुवात केली. आणि डाळ हे करत चिमणीसारखं खाणं हिचं, त्याच्यामुळे हिच्या अंगाला काय लागत नाही. त्यानंतर ताईने घेतली थोडीशी फोडणीही करायला. तोपर्यंत आई आल्या, म्हणजे त्या बाटल्या भरत होत्या ॲक्च्युली. तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये मी दाखवतेच, तो मला घेता नाही आला व्हिडिओ, मी पुढे आहे तो, बट एकाच लगातार सगळं कसं दाखवणार ना, तर त्याच्यामुळे इकडे फोडणीला ताईने घेतलं हे करायला. तोपर्यंत इथे बाटल्या भरतात आणि एकदम शुद्ध म्हणजे घासून पुसून जोपर्यंत त्यांच्या मनासारखं होत नाही तोपर्यंत त्या काय तिथून हालत नाही. तोपर्यंत इथे ताई आपल्या ढवळतच होत्या, पटकन येईपर्यंत होईपर्यंत, पण त्यांच्यानुसारच त्यांनी काय काय सांगितले, कसं कसं टाकायचं त्या पद्धतीने. आणि भाई केलं. आणि त्यानंतर भाई आमच्या सासूबाईंनी घेतली एंट्री किचनमध्ये, लगेच ढवळायला घेतला पला आणि मस्तपैकी हाताचा स्वादनुसार आतमध्ये उतरला आणि मटण लग म्हणजे फोडणी घालायला टाकला. सो अशा प्रकारे ह्या आईंच्या हाताला पण चव आहे, माझ्या सासूबाईंच्या हाताला पण चव आहे, माझ्या आईच्या हाताला पण चव आहे आणि त्यातल्या त्यात माझ्या पण हाताला चव आहे. बट जास्त करून मी मटण कधी असं बनवलेलं नाही आहे परफेक्टली आणि तेवढं हे पण माहिती नाही. पण जोपर्यंत आपला अनुभव घेत नाही, एक्सपिरियन्स येत नाही, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये परफेक्ट होऊ शकत नाही. जसं की चिकनमध्ये काही सांगा मला, मी करू शकते, बट मटणाचं एवढं काही हे नाही आहे. असो. आणि तरी देखील इतकं मटण आणलं त्यांनी आमच्यासाठी, बनवायला सुरुवात केली छानपैकी. आणि घरगुतीच मसाला आहे माझ्या आईने बनवलेला. इकडे आमची मजाक मस्करी पण चालली होती, तर ऐकू शकता.
मोठा मोठा भाव करणारच नाही ते करत.
नाही नाही, म्हणजे मसाला पॅकेट.
पॅकेट.
तर स्मेल मस्त येतोय पण मसाल्याचा. टोमॅटो पण चांगला शिजलाय.
ह्याचं झालं ना काम.
आपला जाईल हा घरगुती मसाला.
तुला पाहिजे का मसाला घरी बनवलेला?
हा पण घरी बनवलाय.
सगळं माझ्याकडे आहे, तुला पाहिजे असेल.
हा, काय प्रकार मसाला. चलो, हा पण घरगुतीच मसाला आहे, हा पण घरी बनवलेलाच आहे आईने.
हा मग तू वास घे पहिला.
हा, खरंच खूप सुंदर येतोय वास पण. मग तुम्ही ऑर्डर का नाही घेत?
ऑर्डर घेते कशाला? आम्ही एवढ्या लांबून करून आणतो. ए
मी जुलाबावर बसली तरी चालेल, तिखट पाहिजेल पण ते मिळमिळीत खाऊन काय.
मटण आहे ना हे, मिळमिळीत नाही ना ते खाता येणार, मटण आहे ना हे.
हम्म हम्म
मटण
या सासवा सुनांचं काय चाललंय आपलं, कापा टाका. मस्त कलर पण आलाय.
कलर तर आलाय. मला मसाला घेत.
येतोय.
आहे आपल्याकडे एवढेचसा मीठ मसाला, ये मटन मसाला. आम कशाला जाताय? हा आपला गोडा मसाला.
कांदा गोडा, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण.
हम्म एकत्रच करून.
हा.
अशी माझी आजी पण गावाला आम्ही गेलो ना का म्हातारी चुलीवरचं बनवते ना. गावचं नेचरच खूप छान आहे ना, गावातल्या गावात फिरले तरी चांगले राहतात ते.
फिरा कसं पण हा, इथे कसं
हा, शिजलं की नाही?
थोडं त्यात होईल ना पूर्ण कशाला होतं काय त्यात होईल ना.
हा, पूर्णच कशाला. आणि कच्चा पक्का, आणि ऍक्च्युली कच्चा पक्का पण चांगला लागतो. जास्त शिजला की मिळमिळते होऊन जाईल. हम्म स्मेल येतोय छान. हा, तिला लय आवडतात.
त्याने मोबाईल वरनं हे केलं.
हड्डी, ये देखो हड्डी, यात लय जीवनसत्व.
ए.
हे काय आणलं आपण बाबू? खाऊ आणला.
मिठाईच आहे मिठाई. आणि ती पहिली आहे. आता गेले आहे मटन मटन. मस्त.
The earth's gentle sigh, a lullaby Sung to the open sky.
पाणी आहे का तिथे? ग्लास
Oh,
कसं आम्ही नंतर बघू.
आपल्याकडं कोण नाही आलं बघत बसत.
हा
sing me your
हा, ज्याला वाटेल त्याने आपलं घ्या पटकन हाताने घ्या आणि खा.
Caught in the rhythm of
सासूबाईंनी घासून पुसून ठेवले सगळं. आता या त्याच भरणार आहेत, दुसऱ्यांचा हात लागता कामा नये.
Teach me the language of rustling
हिची आजी, ह्या पोरीची आजी आहे, बाटल्या भरणार.
stories that linger on the breath of
बघा बाबा हे बघा बाबा आमचे. थांबा जरा, जाऊ आले आमचे ना. चलो, जेवण रेडी आहे आपलं. डोळ्यांना त्रास पण होतो ना, आपण बोलतो बट matter करते.
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
ये अभी अभी बहुत होने लगा है. हम्म थोडासा नाही, या काप केले तेवढंच भेटणार आहे. तर थोडासा कसं देणार?
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's
तुमरे को तुमरे को. <laughs> चला bye guys, चला thank you so much.
Each echoing step on the forest floor
कसा दिवस गेला कळलंच नाही. थांबा, एक लाईनीत उभे एक फोटो तर काढूया, मला पण स्टेटसला लावायला जरा. हा आली जकीन पाठी हो, पाठी त्या आईच्या इथे जा म्हणजे तू दिसशील.
opens through an ancient door. The silence alive,
तुमच्या लेकाला वाईट टाकलं, तो बाहेरच उभा आहे बिचारा. त्याला नाही आवडत, आवडतच नाही. शी चुकीची मी पसंत निवडली भाई. आता मला पश्चाताप होतोय. मला फोटो काढायला आवडतं ना, याला फोटो अजिबात नाही आवडत.
Whispering pines
व्हिडिओवरती एकदम फेमस. चलो bye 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 guys, bye.
are Caught in the rhythm,
डिंगरी पावसामुळे थांबायला लागला इथं.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
you चलो चला आतमध्ये जाऊया. ये. हॅलो, हे बघा छोटस बाबू कसा आलाय, बघतोय बघ. <laughs> काय बाबू आता नाही आलाय. अरे बापले, पाऊस आला. का भला मोठा पाऊस होता की खड्डे न खड्डे भरले होते तिथं बरं. आणि ब्रिजवरती राऊंड राऊंड मारून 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 फायनली आम्ही पोचणार होतो कळवा ब्रिजला.
आणि तिकडे बघाल तर इतका पाऊस होता ना की विचारून सोय नाही. कधी पण कुठल्याही ठिकाणी कमी पाऊस पडतो, पण ऐरोलीमध्ये आणि ठाण्यामध्ये त्याला इतकं का पडायचं असतं काय माहिती. फेवरेट प्लेस झाले की काय समजूनच येत नाही आहे. काल पण एवढ्या रांगोळ्या तेवढ्या खराब केल्या आणि अजून पण आभाळ इतकं भरलेलं आहे ना, असं वाटतं की खूप टाईम झालेला आहे. आणि निर्विने आल्या आल्या घसरलेल्या आहे रांगोळी काढण्यासाठी आणि अशी उत्तम प्रकारची रांगोळी ही निर्वीने माझ्या काढलेली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you so much, bye.